जुन्नर तालुका मराठी पत्रकार संघासाठी एक सकाळ दैनिकाचे पत्रकार राजेश कनसे यांचे 2024 या सालासाठी अध्यक्षपदासाठी निवड करण्यात आलेली आहे आणि सर्वानुमते हा एक निर्णय घेण्यात आला काय राजू कनसे एक साधा बातमीदार, म्हणजे सकाळचे बातमीदार आहेत पण एक साधा बातमीदार म्हणून, परंतु साधे जरी असले तरी ते आपण सगळ्यांचे प्रतिनिधित्व आहेत म्हणून त्यांची निवड झाली. सुचवलंय.
मित्र अण्णासाहेब भुजबळ यांनी या ठिकाणची सूचना मांडली आणि अध्यक्षपदी धडाडीचे तरुण तडफदार राजूभाऊ कनसे यांची जी निवड केली त्याबद्दल याला मी अनुमोदन देतो.
नूतन झालेल्या अध्यक्ष राजाभाऊ कनसे यांनी नूतन कार्यकारिणी जाहीर करावी अशी मी त्यांना विनंती करतो.
आज आपल्या जुन्नर तालुका मराठी पत्रकार संघाचे मावळते अध्यक्ष आदरणीय वसंतजी शिंदे यांच्या अध्यक्षतेखाली आज आपली नवीन कार्यकारिणी जाहीर झालेली आहे. यामध्ये अध्यक्षपदापती जी तुम्ही मला संधी दिली त्याबद्दल मी तुमचा आभारी आहे. सचिवपदी आपले सर्वांचे मार्गदर्शक आदरणीय सचिनजी कांकरिया यांची निवड झालेली आहे. उपाध्यक्षपदी अशोकजी खरात यांची निवड झालेली आहे. उपाध्यक्ष दुसरे दोन उपाध्यक्ष असून दुसऱ्या उपाध्यक्षपदी मिन्नाजी पानसरे यांची निवड झाली आहे. कार्याध्यक्ष म्हणून अण्णा भुजबळ यांची निवड झालेली आहे. तसेच जिल्हा प्रतिनिधी म्हणून आपले ज्येष्ठ मार्गदर्शक ॲडव्होकेट संजय शेट्टीजी यांची निवड झालेली आहे. तसेच सहसचिव म्हणून विजय चाळक यांची <coughs> निवड झाली असून प्रसिद्धी प्रमुख म्हणून अतुल कांकरे यांची निवड झालेली आहे. विभाग प्रमुख म्हणून आळेफाटा प्रतिनिधी म्हणून दिनकर आयर यांची निवड झालेली आहे. नारायणगाव प्रतिनिधी म्हणून पंगेश पाटे यांची निवड झालेली आहे. जुन्नर प्रतिनिधी म्हणून विजय लोखंडे यांची निवड झालेली आहे. तसेच ओतूर प्रतिनिधी म्हणून रामनाथ मेहर सर यांची निवड झालेली आहे. तसेच तक्रार निवारी समिती म्हणून दादा रोकडे यांची निवड झालेली आहे. उपाध्यक्षपदी ज्ञानेश्वर भागवत तसेच सचिवपदीमधून अण्णा लोणकर यांची निवड झालेली आहे. कार्यकारिणी सदस्य म्हणून अमर भागवत, नितीन सासाने, अशोक डेरे, विजय देशपांडे, अर्जुन शिंदे, हितेंद्र गांधी, नितीन गाजरे, गोकुळ कुरकुटे यांची हे राहणार आहेत. तसेच नवनिर्वाचित सदस्य म्हणून आपण अमोल गायकवाड, प्रफुल्ल प्रवीण फलके, अभिषेक भुजबळ, फकीर आतार, ज्ञानेश्वर फत्ते यांना आपण नवीन सदस्य म्हणून घेतले आहे. तसेच सहयोगी सदस्य म्हणून नितीन शेळके, रामदास सरोदे व DB Walunj यांची आपण अर्ज घेतलेला आहे. तसेच सल्लागार म्हणून आपले ज्येष्ठ मार्गदर्शक भरतजी अवचट, रवींद्रजी पाटेसर, आनंदजी कांबळे, धर्मेंद्र कोरे, दामोदर जगदाळे व वसंतजी शिंदे यांची सल्लागार म्हणून आपण निवड केली आहे. तसेच आपल्याकडे कायदेविषयक सल्लागार म्हणून ॲडव्होकेट श्री तांबे म्हणून राहणार आहे. तसेच दुसरे कायदेशीर सल्लागार म्हणून ॲडव्होकेट भूषण शेटे व तिसरे कायदेशीर सल्लागार म्हणून ॲडव्होकेट रवींद्र देवकर व आपले चौथे नवनिर्वाचित झालेले आहेत आपले ॲडव्होकेट अनिकेत भुजबळ हे राहणार आहेत. सर्वांचं आपल्या तुम्ही जी मला जी संधी दिली त्याचं नक्कीच सोनं करीन. धन्यवाद.